Kolhapur लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत दोन एप्रिल रोजी Kolhapur मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. पवार यांच्याकडून दोन्ही काँग्रेसमधील स्थानिक नेत्यांशी चर्चा केली जाईल आणि महाआघाडीच्या प्रचाराला वेग येईल अशी व्यूहरचना आखण्यात आली आहे. त्यामुळे दोन एप्रिलचा खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत होणारा मेळावा महाआघाडीला रिचार्ज करणारा असेल असा विश्वास आज व्यक्त करण्यात आला.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता अधिक गतिमान झाली आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी दोन्ही काँग्रेसनं एकत्र येण्याचं ठरवलंय. काँग्रेस राष्ट्रवादीच्या महाआघाडीच्या प्रचाराची दिशा ठरवून प्रचार यंत्रणा गतिमान करण्यासाठी दस्तूर खुद्द शरद पवार Kolhapur आत येणार आहेत. एक एप्रिल रोजी खासदार धनंजय महाडिक हे अतिशय साधेपणानं आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, तर दोन एप्रिल रोजी खासदार शरद पवार Kolhapur जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या दोन्ही कार्यक्रमांचं नियोजन करण्यासाठी आज खासदार महाडिक यांच्या संपर्क कार्यालयात महाआघाडीची संयुक्त बैठक पार पडली. यावेळी बोलताना आमदार हसन मुश्रीफ यांनी मार्गदर्शन केलं. प्रचारासाठी आता केवळ एकवीस दिवस हातात राहिलेत, त्यामुळे प्रत्येक गावात आणि घरोघरी जाऊन प्रचार करणं, कॉर्नर सभा घेणं, पदयात्रा काढणं, ध्वनिक्षेपक असणारी वाहनं फिरवून वातावरण निर्मिती करणं हे प्रचाराचे मार्ग मुश्रीफ यांनी सुचवले. दोन एप्रिल रोजी मार्केट यार्डातील रामकृष्ण हॉलमध्ये खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत महाआघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. त्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहतील असं त्यांनी सांगितलं.
मला वाटते पवार साहेबांच्या या संदेशामुळं मला वाटते फार मोठं वातावरण तयार होईल आणि आपले खासदार धनंजय महाडिक निवडून यायला पवार साहेबांचा संदेश फार मोठा कारणीभूत होईल असं मला वाटतं.
माजी आमदार के पी पाटील यांनी खासदार महाडिक यांचा प्रचार संपूर्ण लोकसभा मतदारसंघात कार्यकर्ते, पदाधिकारी प्रामाणिकपणे आणि विश्वासानं करतायत असं स्पष्ट केलं. काँग्रेसचे सुद्धा येत्या दोन तीन दिवसात सक्रिय होतील असंही त्यांनी जाहीर केलं. भुदरगड तालुक्यात पहिला टप्पा निम्म्याहून अधिक पूर्ण झालाय. पुढील टप्प्यात तालुक्यात एकतरी सभा ठेवावी अशी मागणी पाटील यांनी केली. ही लोकसभा निवडणूक जातीयवादी आणि धर्मांध शक्तीविरुद्ध आहे, त्यामुळे भाजप सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी पूर्ण ताकदीनं उतरूया आणि भाजप सरकारविरुद्ध जनतेत असणाऱ्या असंतोषाचा लाभ उठवून खासदार महाडिक यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्यात येईल असा विश्वास के पी पाटील यांनी दिला. कोणतंही शक्ती प्रदर्शन न करता आपण एक एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. याचबरोबर खासदार शरद पवार यांच्या मेळाव्यानं जनतेमध्ये एक चांगला संदेश जाणार असल्यामुळं विजयी होण्याची आपल्याला खात्री आहे असं खासदार धनंजय महाडिक यांनी स्पष्ट केलं.
या सर्व मित्रपक्षांचे त्या मेळाव्याला यावेत अशा पद्धतीचं नियोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि प्रमुख लोक आल्यामुळं त्या सभेतला जो संदेश असेल तो नंतर पुढच्या काळामध्ये गावागावामध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न असणार आहे. हा मेळावा फक्त सर्व गटांनी एकत्र सर्व घटक पक्षांनी एकत्रित येऊन पुढं ताकदीनं कामाला कामाला लागावं या दृष्टिकोनातून हा मेळावा आहे.
आरपीआय गवई गटाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक विश्वास देशमुख यांनी गेल्या पाच वर्षात मोदी सरकारनं जनतेची सर्वच स्तरावर फसवणूक केली आहे, तसंच हुकुमशाही पद्धतीनं त्यांनी कारभार केल्यामुळं भारतीय राज्यघटनेचं अस्तित्व सुद्धा धोक्यात आलंय. त्यामुळं मोदी सरकारला सत्तेवरून खाली खेचण्याची ही चांगली संधी खासदार महाडिक यांना विजयी करून साधावी असं नमूद केलं. देवस्थान समितीचे सदस्य B N Patil Mugalikar, People's Democratic पार्टीचे दगडू भास्कर, काँग्रेसचे पीटर चौधरी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पोवार यांचीही यावेळी भाषणं झाली. मेळाव्याला काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रल्हाद चव्हाण, रवींद्र मोरे, एस के माळी यांच्यासह युवराज बापू पाटील, भैया माने, प्रवीणसिंह पाटील, अनिल साळोखे, मधुकर जांभळे, आदिल फरास, बाबुराव हजारे, धैर्यशील पाटील कौलवकर, धनाजीराव देसाई, आप्पासाहेब धनवडे, गौतम काळे, संगीता खाडे, जहिदा मुजावर, रोहित पाटील यांच्यासह महाआघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.